हाय हॅलो नमस्कार, Mi sushma आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण सध्या नवीन आलेली बो बॅक डिझाईन बघणार आहोत आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्याच चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तसंच ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला दुसरा कोणत्याही चॅनलवरती बघायला मिळणार नाही आणि ही डिझाईन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी तयार करायची हे या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण जसं नेहमीप्रमाणे पाठीमागची बाजू कट करून घेतो सेम त्याचप्रमाणे इथे सुद्धा आपण पाठीमागची बाजू आणि मेन पीस कट करून घेतलेला आहे. नेहमीप्रमाणेच आपण गळा उंची टाकून पंचकोनी गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर आपण पंचकोनी गळ्यासाठी कसे मेजरमेंट घेतले हे तुम्हाला सांगते. गळा रुंदी आपण अंदाजे तीन इंच घ्यायची आहे आणि क्रॉस लाईन मारताना आपण खालून अंदाजे अडीच इंच वरती घेऊन क्रॉस लाईन मारायची आहे. आता आपण ब्लाऊज पीस एक्स्ट्राचं कापड घेतलेलं आहे, त्याच्यावरती ही पाठीमागची बाजू ठेवायची आहे आणि हे कापड आपण किती एक्स्ट्रा घेतले हे मी तुम्हाला दाखवते. तर हे कापड उंचीला अंदाजे दहा इंच एक्स्ट्रा आहे आणि रुंदीला तीन इंच एक्स्ट्रा आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घ्यायचं आहे. अगोदर आपण गळा तयार करून घ्यायचा आहे, नंतर मग आपण बो तयार करायचा आहे. तर गळा तयार करण्यासाठी आपण जे मार्किंग केली होती ती मार्किंग आपण कट करून घेतलेली आहे. ब्लाऊज पीसवरती उलट अस्तर ठेवून आपण त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण कोनवरती व्यवस्थित अशी शिलाई मारली आहे की नाही ते चेक करायचं आहे. जर आपली कोन व्यवस्थित नसतील तर आपण पुन्हा एकदा शिलाई मारायची आहे. नंतर कोनवरती छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि आपण हा गळा पलटी करून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, आपण जसं नेहमी पंचकोनी गळा पलटी करून घेतो सेम त्याच पद्धतीने आपण गळा पलटी करून घ्यायचा आहे. गळा पलटी करून झाल्यानंतर आपण गळ्यावरती शिलाई मारायची आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर कापड अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि दोन्ही आपले गळे सेम आहेत की नाही हे चेक करायचं आहे. जर तुमचे दोन्ही गळे सेम नसतील तर जी बाजू आपली जास्त आहे त्या बाजूवरती आपण थोडीशी शिलाई मारायची आहे. म्हणजे शिलाई मारताना आपण दाबची ते बोट ठेवायचं आहे आणि शिलाई मारायची आहे, म्हणजे जे आपला गळा जास्त झालेला आहे तो कमी होईल.
हे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, पण अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये गळा मोठा झाल्यानंतर तो कशा पद्धतीने छोटा करायचा हे दाखवलेलं आहे. आता आपण कमरेला टक्स मारून घेऊयात.
फिटिंग लाईनपासून आपण अडीच इंचाची मार्किंग करायची आहे आणि सेंटर ते अडीच इंचापर्यंत फोल्ड करायचं आहे. सेंटर अडीच इंचापर्यंत फोल्ड केल्यानंतर मध्ये जी आपली घडी तयार होईल त्या घडीवरती आपण टक्स मारायचा आहे. अशा पद्धतीने आपण मार्किंग करून टक्स मारल्यामुळे आपल्या एका वेळी दोन टक्स तयार होतात, म्हणजे आपल्याला दोन्ही ठिकाणी वेगवेगळी अशी मार्किंग करावी लागत नाही. आता आपण नेहमीप्रमाणे टक्स मारून घ्यायचे आहेत. आता टक्स मारून सुद्धा आपली पाठीमागची बाजू तयार आहे. आता आपण जे मागाशी एक्स्ट्राचं कापड घेतलं होतं त्याच्या अशा पद्धतीने बरोबर मध्यभागी फोल्ड करायचं आहे, म्हणजेच आपण त्याची सेंटर काढून घ्यायचं आहे. तुम्ही त्याच्यावरती मार्किंग करू शकता किंवा त्याच्यावरती शिलाई मारून घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला सेंटरची लाईन समजेल.
आणि जे आपलं हे एक्स्ट्राचं कापड आहे त्याच्या एका साईडला मी शिलाई मारून घेतलेली होती. आता आपण पाठीमागच्या बाजूला सुद्धा सेंटरवरती मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण पाठीमागची बाजू उलट ठेवायची आहे आणि आपलं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण सरळ ठेवायचं आहे. सेंटरवरती सेंटर ठेवून आपण शिलाई मारून घेतलेली आहे. म्हणजे आपण उलट पाठीमागच्या बाजूवरती सरळ एक्स्ट्राचं कापड ठेवलेलं आहे आणि सेंटरवरती सेंटर ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपलं जे हे कापड असतं ते आपण कमरेच्या साईडला फोल्ड करून त्यावरती दाब शिलाई मारायची आहे. हे बघा, आपलं हे एक्स्ट्राचं कापड आहे आणि याचं सेंटर आपल्याला पटकन समजून येण्यासाठी याच्यावरती मी शिलाई मारून घेणार आहे.
आणि एक्स्ट्राच्या कापडाला मगाशी आपण कमरेला लावायच्या अगोदर शिलाई मारून घेतली होती.
तुम्हाला हे समजण्यासाठी मी हे खाली करून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला सहज समजेल की आपण कशा पद्धतीने या प्लेट पाडलेल्या आहेत ते. सगळ्यात अगोदर जी आपण वरची पट्टी फोल्ड केली होती ती अशा पद्धतीने थोडीशी फोल्ड करायची आहे आणि गळ्याची ते ठेवायची आहे. जी आपण सेंटरची लाईन आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने वरच्या साईडला आपण प्लेट्स पाडायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कशा पद्धतीने प्लेट्स पाडलेल्या आहेत त्या. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसंच मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर सगळ्यात अगोदर तो आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. आणि तो पॅटर्न बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते, ते आपण कशा पद्धतीने टाळू शकतो किंवा परफेक्ट फिनिशिंगमध्ये तो पॅटर्न आपण कसा बनवू शकतो, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत असते. जर तुम्हाला बेसिक ब्लाऊज शिवता येत असेल तर आपण परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसे शिवायचे, कसे त्याचे रेट ठरवायचे, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. मी आठवड्यातून दोन दिवस मंगळवारी आणि शुक्रवारी व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला तो लगेच समजेल. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा, जेणेकरून मला सुद्धा असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळेल. हे बघा, बोलता बोलता आपल्या प्लेटसुद्धा तयार झालेल्या आहेत. आता आपण या प्लेट्सवरती पिन लावून घ्यायची आहे. आता आपण या साईडच्या प्लेट्स अरेंज करायच्या आहेत. जशा आपल्या पॅटर्नमध्ये प्लेट्स आहेत सेम त्याच पद्धतीने आपण या प्लेट्स अरेंज करायच्या आहेत. आपली सर्वात वरची प्लेट आहे ती आपण मुंड्यापर्यंत नेऊन अरेंज करायची आहे. बाकीचे प्लेटसुद्धा आपण एक एक इंचाच्या ह्याने अरेंज करून घ्यायचे आहेत. प्लेट्स पाडून झाल्यानंतर आपण प्लेट्सवरती अशा पद्धतीने डबल टिबल हात फिरवायचा आहे, जेणेकरून त्या प्लेट्स अशा व्यवस्थित अशा खाली बसतील.
हा पॅटर्न एका ताईने कमेंट करून सांगितलेला की अशा पद्धतीचा पॅटर्न करून दाखवा म्हणून, आणि बऱ्याच ताई मला हक्काने एखादे पॅटर्न बनवायला सुद्धा सांगतात,
पण वेळेअभावी मला तो पॅटर्न त्यांनी सांगितल्यानंतर लगेच बनवता येत नाही. पण मी प्रत्येकाने सांगितलेल्या त्या त्या वस्तू मी बनवणार आहे.
मला तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद मानायचे आहेत. तुम्ही अशाच हक्काने मला तुम्हाला काय पाहिजे ते सांगत जा आणि हो, माझ्याकडून काय चुकलं तर तेही मला सांगत जा आणि मला असंच सपोर्ट करा, म्हणजे मला अजून मोटिवेशन मिळेल आणि मला अजून जास्त चांगल्या चांगल्या व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह वाढेल.
सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडच्या प्लेटसुद्धा अरेंज करून घ्यायच्या आहेत.
काही ताईंची कमेंट्स असते की ब्लाऊज शिवून मिळतील का, तर हो, ब्लाऊजसुद्धा शिवून मिळतील. तुमच्या जर मार्केटमध्ये ब्लाऊज स्टिचिंगचे रेट खूप असतील तर मी माझ्या रेटप्रमाणे, मा माझे रेट तर तुम्हाला माहीतच आहेत, मी माझ्या रेटप्रमाणे तुम्हाला परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज नक्की शिवून देईन. मी काही डेकोरेटिव्ह आयटम दाखवलेले आहेत, त्याच्यामध्ये कमळाचे आसन, वेगवेगळ्या प्रकारची कमळाची फुले, तोरण, अजून बऱ्याच काही डेकोरेटिव्ह आयटम आहेत. ते जर तुम्हाला बनवायला आवडत असतील तर त्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. मी बनवलेले काही प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळणार नाहीत आणि तुम्हाला जर ते प्रोडक्ट बनवता येत नसतील तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटनुसार तुम्हाला ते प्रोडक्ट बनवून देईन.
आता हे बघा, दोन्ही साईडच्या प्लेट्सवरती आपल्या शिलाई मारून झालेले आहे आणि एक्स्ट्राचं कापडसुद्धा आपण कैचीने कट करायचं आहे.
हे बघा, आपण कमरेपेक्षा एवढं कापड एक्स्ट्रा घेऊन सुद्धा आपल्या मुंड्याचे ते किती थोडंसं कापड शिल्लक राहिलेलं आहे. तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे कापड जास्त घेतलं नाही तर तुमच्या मुंड्याचे ते कापड कमी पडू शकतं आणि मग ते मुंड्याची ते आपली फिनिशिंग चांगली दिसणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला ही गोष्ट दाखवत आहे की आपण कापड जर कमी घेतलं तर आपल्या मुंड्याचे ते कापड कमी पडू शकतं. साईडून शिलाई मारल्यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की मध्ये आपला कापडाचा घोळ होत आहे तर कापड मध्यभागापासून आपण साईडला अशा पद्धतीने हाताने सरकवायचं आहे, जेणेकरून आपल्यामध्ये कापडाचा घोळ होणार नाही. आणि नंतर मग आपण साईडला शिलाई मारायची आहे. नंतर या बो गळ्यामध्ये आपला ब्लाऊजचा पॅटर्न तयार आहे, पण आपली पाठीमागची शिलाई दिसायला नको म्हणून आपण याच्यावरती एखादी लेस लावायची आहे. तुम्हाला जर लेस लावायची नसेल तर तुम्ही एखादा पॅच लावू शकता किंवा तुमची जर साडी बॉर्डरची असेल तर छोटीशी बॉर्डरसुद्धा तुम्ही इथे अटॅच करू शकता. माझ्याकडे इथे पॅच आहे तो मी पॅच इथे लावत आहे. तर हा पॅटर्न तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि हो, अजून शिलाई रिलेटेड तुम्हाला कोणती व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.